वसमत प्रतिनिधी. आज दिनांक 3 मार्च 2025 रोजी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त सरस्वती कोचिंग क्लासेस वसमत येथे भव्य विज्ञान प्रदर्शन संपन्न. सरस्वती CBSE coaching classes आयोजित विज्ञान प्रदर्शनाला प्रमुख मार्गदर्शक व पर्यवेक्षक म्हणून श्री संतोष बोचकरी सर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रदूषणमुक्त smart city, automatic water disposal machine, model of wastage management, water recycling, automatic street light, traffic resolution model, पवनचक्की प्रकल्प असे एक ना अनेक विविध प्रकारचे 60 प्रयोग या विज्ञान प्रदर्शनात पाहावयास मिळाले. श्री काळे सरांचे सरस्वती कोचिंग क्लासेस हे नित्यानेच विविध प्रकारचे ॲक्टिव्हिटी इव्हेंट आयोजित करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. या माध्यमातून ते विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देण्याचं काम मागील बऱ्याच वर्षांपासून करत आहेत. ही प्रदर्शनी पाहण्यासाठी विद्यार्थ्यांसह पालकवर्गानेही मोठ्या संख्येने हजेरी लावल्याचे पाहावयास मिळाले. maratha timesसाठी विशाल शिंदे, वसमत. सर, आज राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले, काय सांगाल?
तर आज या ठिकाणी काळे सरांचे सरस्वती क्लासेस, CBSE classes या ठिकाणी 28 फेब्रुवारी या दिवसानिमित्त विज्ञान प्रदर्शन म्हणजेच नॅशनल सायन्स डे निमित्त सायन्स एक्झिबिशनचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होतं. तर मी सर्वप्रथम काळे सरांचं खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे जवळजवळ 60 प्रोजेक्ट या ठिकाणी मुलांनी तयार केलेले आहेत. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. मुलांनी अतिशय उत्साहानं या प्रोजेक्टमध्ये, या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्यांची उत्सुकता पाहून खरंच मी चकित झालो की मला वाटलं होतं एखाद्या हॉस्टेलमध्ये किती असणार आहेत, 10 एक, पण इथे 60, तब्बल 60 प्रोजेक्ट मुलांनी तयार केलं. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे या निमित्तानं समाजामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन तयार व्हावा ही या मागची भूमिका आहे. आणि खरंच या कार्यक्रमाचं खूप खूप करावं तेवढं कौतुक कमी आहे. असे कार्यक्रम जास्तीत जास्त या ठिकाणी पार पाडले पाहिजेत. काळे सरांचं खूप खूप आभार व्यक्त करतो.
From class 6. The title of the project, Waste Management. Waste management is the process of collecting, transporting and disposing. हे अशा प्रकारे स्टार्ट होतं. फॅन आणि लाईट्स ऑन झाल्यावर हे या कंटेनरमध्ये कचरा जाऊन बसतं, म्हणजे वेस्ट मॅनेजमेंट. वेस्ट मॅनेजमेंट पूर्ण प्रकारे होतं. हे जर काय आपण फॅन वगैरे आणि लाईट्स चालू केल्यावर रस्त्यावर उजेड पडतो आणि हे सर्व चालू केल्यावर या कंटेनरमध्ये जाऊन बसतं. Thank you.
आम्ही स्मार्ट सिटी हा प्रोजेक्ट केला आहे. पुढे चालून अशी सिटी झाली तर आपल्याला विविध फायदे होतील व आपलं वातावरण चांगलं राहील, कारण सिटीमध्ये झाडं आहेत. झाडामुळे आपल्याला ऑक्सिजनची कमतरता कमी पडत नाही. आमची सिटी पोल्युशन मुक्त सिटी आहे व आमची सिटीमध्ये पार्किंगची याची सर्व सुविधा आहे.